चिती कुंडलिनी माता, चिती कुंडलिनी माता. बाबा मुक्तानंद म्हणतायत, गुरु परंपरा ही एक महान परंपरा आहे. गुरुजनांच्या बाबतीत असे सांगितले जाते की आजपर्यंत जितके महापुरुष होऊन गेले त्या साऱ्यांचे तप, तेज आणि बल ही सारी आपल्या पाठीशी पर्वताप्रमाणे उभी राहून आपले रक्षण करीत असतात. अशा गुरूंमध्ये शिष्यात शक्ती संक्रमण करून त्याचा चक्रभेद करून त्याला सहस्रारात स्थिर करण्याची शक्ती असते. पुन्हा वाचूयात. गुरु परंपरा ही एक महान परंपरा आहे. गुरुजनांच्या बाबतीत असे सांगितले जाते की आजपर्यंत जितके महापुरुष होऊन गेले त्या साऱ्यांचे तप, तेज आणि बल ही सारी आपल्या पाठीशी पर्वताप्रमाणे उभी राहून आपले रक्षण करीत असतात. अशा गुरूंमध्ये शिष्यात शक्ती संक्रमण करून त्याचा चक्रभेद करून त्याला सहस्त्रारात स्थिर करण्याची शक्ती असते. याचा अर्थ असा आहे की आपणाला बाबा मुक्तानंदाने सुरुवातीला सांगितलेलं आहे की गुरुपरंपरा ही आदिनाथ परमशिवापासून चालत आलेली असते. त्याच्यामुळे जगाच्या पाठीवरती कोणत्याही प्रांतातील, भारत अथवा भारताबाहेरील कोणत्याही प्रांतातील महान विभूती असोत, संत असोत, तर त्या संतांच्या पाठीशी संतांची जी परंपरा आहे, त्या महान विभूतीची परंपरा आहे, ती परमशिव परमात्म्यापासूनच आलेली असते आणि त्यामुळे ते संत परमात्मा स्वरूप झालेले असतात आणि संपूर्ण त्या परंपरेची म्हणजे अर्थातच भगवंताची शक्ती त्या सद्गुरूंनी, त्या महान विभूतींनी स्वतःमध्ये सामावलेली असते आणि अनुभवलेली असते आणि तीच शक्ती अनुग्रहाच्या रूपामध्ये गुरुतत्व आपल्या शिष्याला प्रदान करतं आणि त्यामुळे शिष्याच्या भोवती, त्याच्या व्यक्तिमत्वाभोवती, त्याच्या जीवनाभोवती एक प्रकारचं सुरक्षा कवच गुरु अनुग्रहाच्या रूपामध्ये प्रदान करत असतो. आणि त्या आणि त्यामुळे इथे असं सांगितलेलं आहे की गुरूंमध्ये शिष्यात शक्ती संक्रमण करून त्याचा चक्रभेद करून त्याला सहस्रारात स्थिर करण्याची शक्ती असते. आता इथे चक्रभेद सांगितलेला आहे म्हणजे जे आपले शक्तीचा प्रवाह जो सुषुम्नेतून वाहत असतो आणि तर तिथे ही सर्व चक्र ज्या चक्रांमधनं ऊर्जा प्रवाहित होत असते त्या चक्रांचं भेदन करून त्या चक्रांमध्ये ऊर्जेचा प्रवाह व्यवस्थित करून ही अनुग्रहाची शक्ती त्या शिष्याला आपल्या मूल स्वरूपामध्ये अर्थात आत्मस्वरूपामध्ये स्थित करत असते. त्यामुळे आत्मसाक्षात्कार त्या शिष्याला अनुग्रहामुळे होत असतो. हे इथे सांगायचं आहे बाबा मुक्तानंदांना की अनुग्रहामुळे शिष्याला, साधकाला त्याच्या स्वस्वरूपाचं ज्ञान होतं आणि स्वस्वरूप म्हणजेच आत्मस्वरूप, आणि हे आत्मस्वरूप आपल्या शरीरामध्ये सहस्त्रारात वास करत असतं आणि त्यामुळे अनुग्रहामुळे साधक आत्मस्वरूपात अर्थात सहस्त्रारात स्थिर होतो. पुढे बाबा मुक्तानंद म्हणतायत, श्री गुरु परमचिती शक्तीचेच शिष्यात संक्रमण करतात. चिती स्वतंत्र विश्वसिद्धी हेतू अशी चितीची व्याख्या प्रत्यभिज्ञा हृदय या ग्रंथात दिली आहे. याचा अर्थ असा की जी आपल्या स्वातंत्र्य शक्तीने जग निर्माण करते ती चिती. ही चिती परमशिवाहून भिन्न असत नाही. तिच्याच परमाश्रयाने या जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय होत असतात. पूर्ण स्वतंत्र, सर्व व्यवहारकारिणी, सर्व साधनांची फलदायिनी, सर्व शक्तींची आश्रयरूपा, देशकाल आकारांहून भिन्न, परशिवाची कार्यकारिणी, अनुग्रह निग्रहरूपा, परतत्व प्रकाशिनी असे या चितिशक्तीचे स्वरूप आहे. प्रवृत्ती निवृत्ती ही दोन्हीही तिचीच रूपे आहेत. या परशिवशक्तीचा महिमा अद्भुत आहे. ज्ञानाचे ज्ञानही तीच, कर्माचे फलही तीच आणि भक्तांची प्रेमदशा किंवा उन्मत्त दशाही तीच. तीच योग्यांची योग कुंडलिनी क्रियाशक्ती आहे. साऱ्या संसारात तीच नटली आहे. महान आश्चर्यकारक रीतीने अनुभवाला येणारी ती परशिवाची परमशक्ती आहे. प्रवृत्तीपासून निवृत्तीपर्यंत विश्वाचे सारे कार्य या चितीमुळेच घडत असते. हे माते चिती, तू परमशिवाची स्फुरणा आहेस, प्रिय पत्नी आहेस आणि गती आहेस. हे माते, तू परमशिवाची स्फुरणा आहेस, प्रिय पत्नी आहेस आणि गती आहेस. तू विश्वाचे पंचतत्वात्मक कारण आहेस. सूर्य, चंद्र, तारे, नक्षत्रे तूच आहेस. हे कुंडलेश्वरी, स्वर्ग, वैकुंठ, पाताल आणि नरकही तूच आहेस. भूर्भुवस्वः भूर्भुव हा नादही तूच आहेस. भूर्भुवः हा नादही तूच आहेस. तूच चारी दिशा आहेस. तूच आपल्या दिव्य भावाने स्वेदज, उद्भिज, अंडज आणि जारज या चौऱ्याऐंशी लक्ष योनी धारण करतेस. तू स्वतःमध्येच अनंत भाव प्रकट करतेस. तुझे असंख्य प्रकार आहेत. या विश्वाचा विमर्श करता करता लोक थकून जातात. तुझा तुझ्या दिव्य प्रकाशाने अनंत विकास विकार आहे. तुझ्या दिव्य प्रकाशाचे अनंत विकास विकार आहेत. भेदाभेदरूपी अनंत प्रकारची सृष्टी निर्माण करूनही तू मात्र या सर्वांपासून पूर्ण अलिप्त आहेस. तू फक्त परम आनंदाने उल्लसित राहत असतेस. ज्यावेळेला भगवंताला विश्व निर्माण करण्याची बुद्धी किंवा संकल्प मनामध्ये निर्माण झाला त्यावेळेला भगवंताने सर्वात प्रथम शक्ती निर्माण केली आणि तीच शक्ती म्हणजेच कुंडलिनी शक्ती, आणि जी भगवंतातूनच निर्माण झालेली आहे, त्यामुळे ती भगवंतापेक्षा निराळी नाही आहे. विश्व निर्माण करण्यासाठी सर्व आवश्यक तत्व निर्माण करणारी ही कुंडलिनी शक्ती आहे आणि ह्या कुंडलिनी शक्तीमधूनच ह्या स विश्वातील सर्व घटक निर्माण झालेले आहेत आणि पंचमहाभूत निर्माण झाली आहेत आणि चार प्रकारच्या योनीतून म्हणजे स्वेदज, औद्भिज, अंडज, जारज या चार प्रकारच्या योनीमधून चौऱ्याऐंशी लाख जीवयोनी निर्माण झाले आहेत. या सृष्टीची सृष्टीचं निर्माण करण्यास ही शक्ती कारणीभूत असते. तसेच सृष्टी निर्माण झाल्यानंतर त्या सृष्टीचं पालन करण्यासाठी, व्यवस्था राखण्यासाठी ज्या आवश्यक सर्व क्रिया किंवा शक्ती लागणार आहे तीसुद्धा ही शक्ती प्रदान करत असे. तसंच सृष्टीचा संहार करण्यासाठी सुद्धा हीच शक्ती कारण असते. अशा प्रकारे प्रत्येक क्रियेच्या निर्मितीला आणि प्रत्येक क्रिया पूर्ण होण्यासाठी ही शक्ती कारणीभूत असते. ज्ञानी लोकां लोक जे ज्ञानसाधना करतात त्या ज्ञानसाधनेला सुद्धा हीच शक्ती कार्य करत असते. योगी जी साधना करतात त्यांना योगानुभूती प्राप्त करून देण्यासाठी हीच शक्ती मदत करत असते. तसंच कोणतंही कर्म करण्यासाठी जी शक्ती आवश्यक असते त्यामध्ये सुद्धा हीच शक्ती मदत करत असते. अशा विविध प्रकारची कार्य आहेत.
त्या प्रत्येक कार्यासाठी कार्याची प्रेरणा, कार्याला लागणारी शक्ती, ज्ञान ही शक्ती प्रदान करत असते. अशा रीतीने ह्या विश्वामधील कोणताही घटक किंवा कोणतंही कार्य या शक्तीला सोडून होत नाही. आणि चौऱ्याऐंशी लाख जीवयोनींची निर्मिती, सर्व लोकांची, भूलोक, स्वर्गलोक, पाताळलोक अशा लोकांची निर्मिती, स्थानांची निर्मिती ह्या शक्तीतून होतात. सर्व दिशांची निर्मिती या शक्तीतून होतात. असं प्रत्येक क्रियेला, प्रत्येक घटनेला हीच भगवंताची शक्ती कारणीभूत आहे. तिलाच चितशक्ती किंवा तिलाच चिती कुंडलिनी माता, कुंडलिनी शक्ती असं म्हटलं जातं. पुढे बाबा मुक्तानंद म्हणतात, हे माते कुंडलिनी, तू मला नित्यानंदांकडून प्राप्त झालेली आनंदशक्ती आहेस. तू योग आहेस, योगांग आहेस, समाधीचा अर्थही तूच आहेस. तुला निर्विकल्पा असेही म्हणतात. या मानवदेहाची तू परम आश्रयदात्री आहेस. हे चितिमयी माते कुंडलिनी, परमगुरूंचा शुद्धात्मा गुरुही तूच आहेस. त्रिकुटीमध्ये अर्थात भ्रूमध्यात द्विदल चक्रस्थानी जे गुरुपीठ आहे त्यात विराजमान होऊन तूच शिष्यजनांचा योगक्षेम चालवीत चालवत असतेस. साधकांचे महान दैवत असलेल्या हे माते कुंडलिनी, हे गुरु, हे प्रेमास्पद, हे क्रियाशालिनी, नित्यानंदांकडून प्राप्त झालेली कृपा तूच आहेस. नित्यानंदांच्या वरदानाने प्राप्त झालेली सो आणि हम ही दोन्ही तुझीच अक्षररूपे आहेत. तुझ्यापासून मी झालो आहे. आई, तुझ्याच कृपेने माझी दीक्षा दीक्षित झाली आहे. तूच त्या महान नीलबिंदूंच्या प्रक्रियेने माझे रूप धारण करून माझ्या भक्तांना नाना प्रकारचे दृष्टांत देऊन त्यांना श्रद्धावान बनवीत आहेस. हे प्रिय योगशक्ती, माझे श्री गुरु प्रेम मी तुला अर्पण करीत आहे. तूच उत्तम फलदायिनी आहेस. तुझ्यात अनंत प्रकारचे सामर्थ्य भरलेले आहे. तू अनंत रूपे धारण केली आहेत आहेस. रामाची सीता, कृष्णाची राधा, नारायणाची लक्ष्मी, शिवाची भवानी, योग्यांची योग शक्ती, साधकांची क्रियाशक्ती आणि गुरुजनांची शक्तिरूप अनुग्राहिका शक्ती तूच आहेस. तूच गुरु आहेस. शक्तिपात करणाऱ्यांची शक्ती तूच आहेस. इथे आता बाबा मुक्तानंद सांगता आहेत की भगवान नित्यानंदांकडून त्यांना जो अनुग्रह झाला त्या अनुग्रहाच्या रूपामध्ये हीच कुंडलिनी शक्ती मा माझ्यामध्ये प्रविष्ट झालेली आहे. त्यामुळे अनुग्रह रूप अनुग्रह जो होतो त्या अनुग्रहाच्या रूपामध्ये पूर्ण पर गुरु परंपरेची शक्ती आणि ती परंपरा परमशिवापासून आलेली आहे आणि त्यामुळे भगवंताची शक्ती ह्या अनुग्रहाच्या रूपातून माझ्यामध्ये प्रविष्ट झाली आहे असे भगवान बाबा मुक्तानंद म्हणत आहेत की नित्यानंद त्यांच्या गुरूंनी नित्यानंद भगवान नित्यानंदांनी माझ्या मला अनुग्रह करून हीच शक्ती माझ्यामध्ये प्रदान केलेली आहे आणि ही गुरुमय शक्ती माझ्यामध्ये वास करत आहे आणि ही शक्ती भ्रूमध्यामध्ये साधकाच्या भ्रूमध्यामध्ये वास करत असते, म्हणजे दोन्ही भुवयांच्यामध्ये ही शक्ती वास करत असते आणि साधकाकडून साधना करून घेत असते. त्यासाठी आवश्यक निग्रह सुद्धा अर्थात निश्चयसुद्धा हीच शक्ती साधकाकडून करून घेत असते आणि साधनेसाठी आवश्यक सर्व तयारी सामर्थ्य हीच शक्ती साधकाला प्रदान करत असते. अशा रीतीने प्रत्येक कार्यासाठी ही शक्ती कारणीभूत आहे असं वारंवार बाबा मुक्तानंद आपणाला सांगत आहेत. आणि त्यामुळे ह्या शक्तीला जित्या जिच्यातूनच संपूर्ण विश्व निर्माण झाले आहे आणि मी सुद्धा जिच्यातून निर्माण झालो आहे त्यामुळे ते कुंडलिनी शक्तीला माता कुंडलिनी असं म्हणत आहेत. पुढे बाबा मुक्तानंद म्हणतात, हीच परमपूजनीय मातृरूप शक्ती गुरुमध्ये गुरुमय होऊन वास करीत असते. म्हणूनच गुरु स्त्रीही नाही आणि पुरुषही नाही, ते केवळ परमानंदमय उल्लसित प्रेमशक्ती आहेत. ते पूर्ण विकसित कुंडलिनी बोधशक्ती आहेत. चितिशक्ती आणि गुरु एकच आहेत. चितीमध्ये गुरु आणि गुरुमध्ये चिती असा परस्पर अभेद आहे. गुरु साक्षात परब्रह्म स्वरूप असतात. तत्वदृष्ट्या ते परब्रह्मच होत. दिव्यातिदिव्य अशा चितीचा शिष्यामध्ये समावेश करणारे गुरु हे केवळ गुरु नव्हेत, ते आपले पंचप्राण, आपले अंतरात्मा आहेत. गुरु हे प्रिय प्राणच नव्हेत तर साधकजनांची साधन संपत्ती आहेत. इतकेच नाही तर साधनाचे लक्ष्यही तेच आहेत. साधनाने जे प्राप्त होते ते गुरुतत्वच. निष्प्रपंच परमोन्नत परमानंदमय गुरुगीतेमध्ये गुरुचे जे वर्णन केले आहे, भावार्थ दीपिकेच्या अर्थात ज्ञानेश्वरीच्या तेराव्या अध्यायात ज्ञानेश्वर महाराजांनी जो गुरु महिमा गायला आहे त्यात यत्किंचितही अतिशयोक्ती नाही. गुरुपादोदक सेवन करणाऱ्याला अमृत देखील एक सामान्य वस्तू वाटते. गुरुगीता म्हणते, गुरुपूजा ही सार्वभौम महापूजा आहे.
गुरुरेव जगत्सर्वं ब्रह्मविष्णू शिवात्मकं गुरोः परतरं नास्ति तस्मात् संपूजयेत गुरुम. अर्थात चितिमय गुरुचा प्रत्यक्ष अनुभव आल्यानंतरच ही गोष्ट समजू शकते. सर्व तीर्थे सर्व देवता अधिक काय सांगू, विश्वव्यापी विश्वाकार ब्रह्म ही सद्गुरूच होत. असे गुरु अनुग्रह रूपाने आपणच शिष्यात प्रवेश करतात. आपल्या अनुग्राहिका शक्तीचा शिष्याच्या अंतरात प्रवेश करवितात. शक्तीचा प्रवेश करविणे म्हणजेच शक्तिपात दीक्षा, क्रियायोग किंवा गुरुकृपा. रुद्रशक्तीचा शिष्यात प्रवेश करविणे हाच गुरुचा अनुग्रह होय. इथे बाबा मुक्तानंद आपणाला सांगत आहेत की सद्गुरुतत्व असं असतं की त्यांनी आपल्या शरीरातील प्रत्येक पेशी आणि पेशी, मनाचा प्रत्येक कोपरा, चित्तातला प्रत्येक कण आणि कण हा पूर्णतः शक्तीने व्यापलेला असतो आणि आपल्या साधनेतून, तपस्येतून त्यांचा व्यक्तिमत्वाचा प्रत्येक कण, मनाचा, शरीराचा, बुद्धीचा प्रत्येक कण आणि कण हा क्षितिमय, कुंडलिनी शक्तिमय झालेला असतो. आणि त्यामुळे अशा गुरुच्या सहवासात आल्यानंतर, अशा गुरुने अनुग्रह केल्यानंतर तीच शक्ती गुरु आपल्या शिष्यामध्ये संक्रमित करतो आणि अनुग्रहाच्या रूपामध्ये, त्या नामाच्या रूपामध्ये किंवा मंत्राच्या रूपामध्ये ती शक्ती गुरु शिष्याला प्रदान करत असतो. आणि त्यामुळे पुढे शिष्याची यात्रा सुद्धा प्रारंभ होते आणि तो पूर्णत्वाकडे वाटचाल करण्यास त्याची सुरुवात होते. असं इथे बाबा मुक्तानंदांनी कुंडलिनी शक्तीचं आपणाला महत्त्व सांगितलेलं आहे. इथे आपल्याला स्पष्ट झालेलं आहे की भगवंतातूनच, परमशिव तत्वातूनच शक्ती निर्माण झालेली आहे. ज्या त्या शक्तीतून संपूर्ण विश्वाची निर्मिती झालेली आहे. चौऱ्याऐंशी लाख जीवयोनी निर्माण झालेले आहेत. सूर्य, चंद्र, तारामंडल, सर्व दिशा, सर्व लोक हे ह्या शक्तीतून निर्माण झालेलं आहे. आणि ह्याच शक्तीतून मानवसुद्धा निर्माण झालेला आहे आणि मानवाच्या आतमध्ये सुद्धा ही शक्ती वास करत असते. तर ती कशी ते आपण पाहूयात. ज्यावेळेला स्त्री पुरुष आणि स्त्री पुरुष एकत्र येतात त्यावेळेला स्त्री बीज आणि पुरुष बीज ह्यांच्या संयोगामधून गर्भगोळा तयार होत असतो. आणि ह्या गर्भगोळ्यामध्ये सहा आठवडे पूर्ण झाल्यानंतरच हृदयाची धडधड सुरू होते आणि ती सोनोग्राफीच्या माध्यमातून ऐकायला येते. आता याचाच अर्थ सहा आठवड्याच्या आधी ही धडधड हृदयाची ऐकायला येत नाही आणि हृदय विकसित हृदयाची निर्मिती ही पूर्ण झालेली नसते. आणि ज्या वेळेला इथे आयुर्वेदात सुद्धा सांगितलेलं आहे की आत्मतत्व हे नंतर प्रवा प्रवेश करतं आणि आधुनिक शास्त्रानुसार सुद्धा स्पष्ट होत आहे की सहाव्या आठवड्यानंतर हृदयाची धडधड ऐकायला येते आणि त्यामुळे गर्भधारणा झाल्यानंतर साधारणतः सहा आठवड्यानंतरच सोनोग्राफी करायला सांगितली जाते की त्या सोनोग्राफीमध्ये जर हृदयाची धडधड चालू झाली असेल याचाच अर्थ की गर्भ जिवंत आहे आणि त्या गर्भाची पुढे योग्य रीतीने सांभाळ करायला पाहिजे. आणि जर हृदयाची धडधड चालू नसेल तर पुन्हा सोनोग्राफी केली जाते, त्यातही ध हृदयाची धडधड किंवा हार्टबीट्स सुरू झाले नसतील तर मात्र तो गर्भ आपणाला काढून टाकावा लागतो. तो गर्भ पुढे आपण वाढवू वाढणारच नसतो आणि त्या गर्भामुळे मातेला हानी होऊ शकते, त्या स्त्रीला जीवाला धोका असतो, त्यामुळे तो गर्भ आपल्याला काढून टाकावा लागतो. आता इथे महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की सहाव्या आठवड्यानंतर गर्भ हृदयाची धडधड सुरू होते, याचाच अर्थ तिथे जीव जीवाचा प्रवेश होतो आणि हृदयाची धडधड सुरू होते. आणि मग त्या अगोदरसुद्धा तिथे गर्भगोळा तयार होऊन शरीरातले सूक्ष्म अवयव निर्माण होत असतात. तर हे कोण करतं? तर हीच भगवंताची शक्ती, कुंडलिनी शक्ती त्या जीवामध्ये त्या शरीरामध्ये करत असते. आणि नंतर मग काही कालावधीनंतर, काही आठवड्यानंतर तिथं आत्मतत्व प्रवेश करतं आणि स्वतंत्र व्यक्तिमत्व असलेलं बालक पुढे तयार होत असतं. इथे स्पष्ट होत आहे आपणाला की गर्भाच्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये आत्मतत्व प्रवेश करण्याच्या आधीसुद्धा जी गर्भाची निर्मिती होत असते त्यामध्ये ही कुंडलिनी शक्तीच कारणीभूत असते आणि तिच्या आधारे ती निर्मिती होत असते. आणि नऊ महिन्यापर्यंत ही शक्ती गर्भाची वाढ करण्यास मदत करत असते आणि जन्म झाल्यानंतरसुद्धा ही शक्ती पुढे त्या जीवाला मदत, जीवाच्या शरीरातील सर्व कार्य करत असते, परंतु ती सुप्त अवस्थेत असते. सुप्त अवस्थेत ती मुलाधाराच्या ठा ठिकाणी, मुलाधार चक्राच्या ठिकाणी कुंडलाकार स्थितीमध्ये ती वास करत असते आणि त्या शक्तीचं जागरण मग अनुग्रह झाल्यानंतर त्या शक्तीचं जागरण होतं आणि ही शक्ती आपणाला आध्यात्मिक उन्नतीसाठी मदत करते, आत्मसाक्षात्कारासाठी ही शक्ती मदत करते, तीच कुंडलिनी शक्ती. तसंच ज्या प्रकारे भगवंताचं तत्व हे सच्चिद आनंद आहे, कायम सच्चिद आनंद स्वरूपात, अर्थात ज्ञान आणि आनंदाच्या भावातच भगवंताचं तत्व हे वास करत असतं आणि त्याच भगवंताच्या तत्वातून ही शक्ती निर्माण झालेली आहे, कुंडलिनी शक्ती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे या शक्तीच्या द्वारे संपूर्ण विश्व निर्माण झालं आहे. विश्वातील विविध घटक, विविध रचना ही शक्ती निर्माण करते. विश्वातली प्रत्येक कार्यासाठी हीच शक्ती कारणीभूत आहे. असं जरी असलं तरीसुद्धा ही शक्ती स्वतंत्र रूपात वास करते आणि ती स्वतंत्र रूपामध्ये आनंद स्वरूपात ही कायम स्थिर असते. ज्या प्रकारे भगवंताचं तत्व हे सच्चिद आनंद स्वरूप आहे, ज्ञान आणि आनंद ह्या भावात ते कायम वास करत असतं, त्याच प्रकारे भगवंतातूनच निर्माण झालेली ही कुंडलिनी शक्तीसुद्धा संपूर्ण काही कार्य करून सुद्धा, संपूर्ण काही निर्मिती करून सुद्धा ही भगवंताप्रमाणेच कायम उल्हसित आणि कायम आनंद स्वरूप या भावामध्येच स्थित असते. आणि त्याचा अनुभव आपण साधनेच्या माध्यमातून जेव्हा शक्तीचं जागरण होतं त्यावेळेला आपण त्या शक्तीचा अनुभव साधक घेतो.